काय सकाळ झाली की तुला कसं कळतं का धार काढायला जायची? इथं बादली होती, कुठे आहे ग? चल धार काढायला जायचंय ना, म्हणून ती बघ कशी काय मागं हिंडते. फक्त महाग येऊ नको माझ्या, नाहीतर मला गाई धारच काढून देत नाही. इथेच बस. चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळचे सकाळचे कसं वातावरण, सूर्य पार बघा गैवाळा टीका तर धारासाठी. आणि ह्या मांजरं तर मलाच माझ्याच मागं, माझ्या मागं आली तर लय हाणीन तुला मी आता. हिथंच बसायचं, हिथंच, हा हिथंच बसायचं. मग काय तर
दार लावून घ्यायचं, कोंडून जायचं.
भाजी शिजायला घातली. धार काढल्याशिवाय मागं यायचं नाही. धार काढून आली की तुला लगेच दूध ठेवायचं, नाही तर तू ये गोट्यात आणि बसा मग. दूध नाही काय नाही, गैनी धार नाही काढून द्यायला पाहिजे.
तुझे लय स्वार्थच आहे.
हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. Hi mummy.
काय ना लांब धार काढते, धार काढून झाली ती मांजर इतकी आडू महाग ओरडत होती, गेली आता. मांजराने लई डोकं खाल्लं होतं, गाय हालायचं भ्या वाटतं, पण ती काय जायना, गेली आता. आजीने बोलावली घरात, ती गेली आता. हो माश्या चावत्यात गाईला, ती हलती या. धार काढून झाली हो का मस्तपैकी. आता बाकीचं काम आज लय काम आहे. काय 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 आज तुम्हाला सगळं निवांत मस्तपैकी दाखवेन मी, काय करायचंय काय नाही.
काय करायचंय? काय करायचं?
करायचं या सांगू की आपण कर ग मध्ये गयो बादली कुठे?
काय
बादली इथंच मांडावं लागेल मला थोडा वेळ लांब.
का?
ती गाय बाहेर काढायची, तिला खाया टाकायचं, मग बादली घेऊन जायचं. मग काय करायचं? वासरू सोडावं लागतं प्यायला. ते म्हणताना एवढं मोठं झालंय ते, पण गाय आमची धारच काढून देत नाही, सवय लागली वासराची ते, त्याच्यामुळे त्याला थोडं पाजावं लागतं. निघ बाहेर आता, चल गुतून.
काय का जितका उशीर भाकरी करायला?
अगं लवकर चालली ते की उलटी आज बघ.
9 वाजले तर.
9 वाजले का? म्हणजे 10 वाजता तर अण्णा.
या नाही आतमध्ये इकडं.
पारखीने अजून आंघोळ केली नाही.
ए, तुला काय करायचं रे?
अजून अण्णाची आंघोळ नाही की पार.
तिने नाही केली, मी केली सांगतो मी किटली नाही हलकी.
हा हा, बघा रे आमच्या अन्नाचा मोठा
किती केली आंघोळ तो? किती वेळा?
2 दिवसापूर्वीच केली ती.
अजून मग आज करायचीच नाही होय. असा आमचा अण्णा,
नाही ग करायची.
येडा कुठला. अरे मला डोकं धुवायचंय, पण तुमची आंघोळ होती म्हणून थांबली.
आमचा अण्णा
मी शेवट करणार आहे. मला अर्धा तास तरी लागून आंघोळ करायला.
पाणी वतायचं, मम्मीला बोलवायचं पळत पळत. आता मी भाकरी टाकती.
नाही, माझी मी धुती की.
धुते का? नाही तुला धुता यायचं.
इथे गेला का इतकी पण नाही बारकी राहिली मी आता.
अगं बाया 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 बाया, तुझ्या नादात बघ माझी भाकर पार
जळली नाही पण.
जळली नाही, पण थापायची राहिली की. चाललंय आपलं भाकरी करायचं, उरकायचं पटापटा. काय करायचं, रानात जायचं या. आज सगळी जाणार आहे का?
मी नाही जाणार बाबा, मला अभ्यास करायचा आहे.
उद्या कर की.
मी परत येते का दुपारनं का अभ्यास झाला माझा गाडीवरती.
दुपारनं कर. चाललंय आमचं रेसमाचं चाललंय बाहेरलं. आज मस्तपैकी भाजी केली आणि भाकरी टाकले ते.
अण्णाचं नुसतं किटली नाही आला आणि दूध पण घालायला चाललं नाही.
हा
अण्णाचं नुसता किटली घेऊन गेला ना, दूध पण घाला नाही.
जाईन की आता, जाईन दूध घालायला. काय करते, एक एक काम उरकलं पाहिजे. अशा मस्तपैकी चुलीला कडक कडक भाकरी इतकं छान होते त्या का नाही, आणि कडक कडक पोरांना लय आवडते त्या. चाललंय आपलं एक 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 आवरीत राहायचं. काय करायचं, आज चपात्या नाहीत केल्या पोरांना. आज म्हणलं चपात्या करायच्याच नाही ते,
उद्या कर आपलं.
उद्या करायच्या उद्या.
काय भाजी करते मग?
भाजी केली की.
उद्या.
हा उद्या करायची. आज आज काहीतरी कालवणाला
आज रविवार आहे, कुठं जाणार ती?
जायचं कुठतरी आज.
हा हा, बरोबर.
हा जायचं.
चांगलं काहीतरी खायला बिला पण आण.
काय ग घेऊ चांगलं?
वडापाव, वले भेळ किंवा
आता वडापाव त्या दिवशी तुम्हाला 100 रुपयात आणले होते.
बालुशाय. अगं अण्णांनी 6 वडापाव खाल्ला आणि मी एकच वडापाव खाल्ला.
अण्णाने कुठलं सहा?
मग काय?
अण्णा नव्हताच.
घरी होता काय? पण घरी आपण वडापाव आणलेला.
त्यातलं कोणी खाल्लंच नाही तुम्ही.
मला काय माहित नाही, पण अण्णांनी 6 राहिलेला अण्णांनी काय मग बहुतेक बापूंनी खाल्लं असतं.
नाही.
मग
टेम्पोतच खाल्लं, चिवणे खाल्लं असं, नानूने खाल्लं असते. मनीषा त्याला रात्री फोन लावला तर मनीषा त्याने उचलला नाही फोन. किती दिवस झाले पुरीला बोलली नाही मी.
अगं मग व्हॉट्सअपवरनं लावायचा.
तर पोरगी माझ्याबरोबर फोन बी करीना, एकटी पोरगी बिझी झाली माझी.
अगं त्यांचा सायलेंटवर फोन असतो.
हा.
सायलेंटवर फोन असतो, उचलत नाहीत.
असतो का? मला वाटतं की पण बोला पोरी बरं, पण पोरगी काय फोन उचली ना.
अगं मग व्हॉट्सअपवरनं लावायचा की आणि तिथंच असतो की.
हा, बर. आता जाऊन दे, तिला करायचा फोन संध्याकाळी करीन ना तर सकाळ. कशाचं संध्याकाळचं होतं उशीर.
किंवा मम्मीच्या लावायचं, मम्मीचं उचलतं.
निर्बळ काम, त्याच्यामुळे बापू नसत्या जाग्यावर, फोन लावायचा म्हणलं तर.
आज तू इतक्या गोल भाकरी कुठनं कशी करते ग?
हा.
गोल भाकरी मला तर येतच नाही.
हम्म. लय जाळ लावला तरी करत ते.
हा मम्मीचं काहीतरी दाखवते. आवाज येतोय अचानक, वेगळाच आवाज येतोय ना अचानक, तर काय बदललंच माझा आवाज.
नाही ती होत. पाणी पाणी त्या दिवशी आपण पालखीला गेल्यावरती ती बाटली पिरणं लई
हा लय गार होतो.
त्याच्यामुळं ते सगळ्यांना हे झालं, घसा बसल्या झालंय, दुसरं काय नाही. कपडे धुवून झाले मस्त आता.
हम्म. मम्मी पण आधीचा व्हिडिओ काढलेला.
हो आहे की, आहे की, सगळं आहे. बघ आता ही साडी खालीच, सगळी खालीच लोंबन वाळण की कपडे रानात असतो म्हणून अशी हे करून घातल्या पसरून.
हम्म.
अजून तुझी ना अन्नाची राहिली. आता तुमचं कवा उरकायचं काय माहिती. तेव्हा गुरुपान दाखवते मी. असू द्या सगळ्यांना बाय, शुभ सकाळ.
हम्म.